त्यातला पहिला प्रश्न आहे 5 रुपयासाठी, दुसरा प्रश्न 10 रुपयासाठी आणि तिसरा प्रश्न 15 रुपयासाठी. तू जर पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर तू 5 रुपये जिंकशील. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर 10 रुपये जिंकशील आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर 15 रुपये जिंकशील. म्हणजे अशा पहिल्या फेरीमध्ये तू एकूण 30 रुपये जिंकशील. तू या कार्यक्रमासाठी तयार आहे का? तर पहा, पहिल्या फेरीमधला पहिला प्रश्न, आता तू उत्तर द्यायचंय. श्रीकृष्णाचा जन्माचा दिवस कोणता?
गोकुळाष्टमी.
बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर तू दिलेलं आहे.
गोकुळाष्टमी.
बरोबर. यानंतर आता पुढचा प्रश्न बघ, नीट लक्ष देऊन आहे, कारण हा प्रश्न आहे आता इथून पुढे रक्कम वाढत जाईल. हा प्रश्न आहे 10 रुपयासाठी. तर चंद्र अजिबात न दिसणारा दिवस कोणता?
अमावस्या.
बरोबर आहे. या ठिकाणी तो चंद्र अजिबात न दिसणारा दिवस म्हणजे अमावस्या. या ठिकाणी तू 10 रुपये जिंकलेला आहे. आता पहा रितेश, पहिल्या फेरीमधला हा तिसरा प्रश्न जो आहे 15 रुपयासाठी. आणि पहा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
बरोबर आहे. या ठिकाणी तू या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले आणि हे 15 रुपये या ठिकाणी जिंकलेला आहे. म्हणजे एकूण रुपयासाठी. दुसरा प्रश्न आहे, पहिला प्रश्न, या प्रश्नासाठी तयार आहे का?
हो.
तर मला सांग, दुसऱ्या फेरीमधला हा पहिला प्रश्न आहे तो 20 रुपयासाठी. गजानन महाराजाचे मंदिर कुठे आहे? नीट आता विचार करून उत्तर दे. पहिली फेरी यशस्वीरित्या पार केली.
अक्कलकोट.
आणि या ठिकाणी तो उत्तर चुकलेला आहे आणि नाही, आता परत चान्स नाही. 30 रुपये जिंकून या ठिकाणी बघा.